नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. चंद्र सूर्याचे किरण पडते, चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावर नाचते, भोळा शंकर गडावर नाचते. त्रिशूळ डमरू हातात संगे पार्वती नाचत, त्रिशूळ डमरू हातात संगे पार्वती नाचत. बाळ गणपती मांडीवर खेळते, बाळ गणपती मांडीवर खेळते, भोळा शंकर गडावर नाचते, भोळा शंकर गडावर नाचते. चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावर नाचते. गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, भस्म लाविते कपाळा, भस्म लाविते कपाळा. कोरचंद्राची कपाळी शोभते, कोरचंद्राची कपाळी शोभते, भोळा शंकर गडावर नाचते, भोळा शंकर गडावर नाचते. चंद्र सूर्याचे किरण पडते, चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावर नाचते, भोळा शंकर गडावर नाचते. वाघाचे आसन नेसायाला नंदी बाळ संगतीला, वाघाचे आसन नेसायला नंदी बाळ संगतीला. गळ्यात वाघ डंग बोलते, गळ्यात नाग डगमग डोलते, भोळा शंकर गडावर नाचते, भोळा शंकर गडावर नाचते. चंद्र सूर्याचे किरण पडते, चंद्र सूर्याचे किरण पडते, भोळा शंकर गडावर नाचते, भोळा शंकर गडावर नाचते.